हॅलो मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? सगळे ठीकच असणार मला माहिती आहे. तर आजचा व्लॉग या निमित्ताने आहे की आम्ही जात आहोत गणपतीची मूर्ती आणायला, कारण मागच्या वर्षी आम्ही गणपतीसाठी आमच्या गावी आलो नव्हतो, पण ह्या वर्षी आम्ही ठरवलं की आम्ही गावी जाऊयात. त्यामुळे आम्ही आमच्या गावाला म्हणजे शिरपूरला आलेलो आहोत. आणि गणपती हा फेस्टिवल आपल्या सगळ्यांसाठी खूप चांगला फेस्टिवल असतो, म्हणजे आपण खूप एन्जॉय करतो या फेस्टिवलमध्ये. तर यावर्षी आम्ही पण खूप एन्जॉय करू आमच्या फॅमिलीसोबत. आणि तर मग आम्ही आज गणपतीची मूर्ती आणायला जातोय. तर बघूयात कशी मूर्ती भेटते, कशी मूर्ती आम्हाला पसंत पडते. आणि यावर्षी काहीतरी करायचं ठरवलं आहे, चांगलं करूयात म्हणून. बघूयात कसं जमतंय काय. तर आम्ही आता गणपती घ्यायला पोहोचण्यातच आहोत.
ही खतरनाक आहे ना.
हॅलो मित्रांनो, तर आम्ही आता आमचा गणपती घेऊन आलो आहे. तर हा आहे आमचा गणपती. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? सगळे ठीकच असणार मला माहीत आहे. तर आजपासून आपण गणपती डेकोरेशनला सुरुवात करत आहोत आणि आम्हाला गणपतीही डेकोरेट करायचं आहे आणि गणपतीचंही डेकोरेशन करायचं आहे. तर आज तुम्हाला व्लॉगमध्ये तेच बघायला मिळणार आहे की आज आपण डेकोरेशनला स्टार्ट करतोय, तर कशा पद्धतीने आम्ही डेकोरेशन करतोय, कसं काय करतोय. तर हा व्लॉग एन्जॉय करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही तुमच्या घरासाठी काय डेकोरेशन केलं आहे आणि तुम्ही डेकोरेशन स्टार्ट केलं की नाही हे नक्की सांगा. या ठिकाणी आम्ही आमच्या डेकोरेशनसाठी काही हे बनवले आहेत, ते इथे कापत आहोत आम्ही. तर हे सगळे स्टिकर्स आम्ही कापणार आहोत आमच्या डेकोरेशनसाठी. गणपती बाप्पाला कलर करते.
अरे वा.
ग्लुगनचं वेस्टेज किती जात आहे. ही आवरण्यासाठी याला काढायला काय धागे धागे तयार होत आहे, त्या धाग्यातच नुसता गोंधळ होऊन राहिला.
मन धागा धागा जोडते.
पहिल्यांदाच गणपती बाप्पा डेकोरेट करते, तर मला खूप छान वाटते डेकोरेशन करताना. आणि जेव्हा म्हणजे आधी जशी मूर्ती होती आम्ही आणलेली, त्यापेक्षा ती डेकोरेशन नंतर खूपच जास्त सुंदर दिसते. आणि आपल्या प्रेक्षकांना दाखवण्यासाठी पण आम्ही उत्सुक आहोत की त्यांना कशी वाटते आपली मूर्ती, बघूयात.
Not bad, not bad. Now you
Ganpati decoration करण्यासाठी एक एक गोष्ट खूप
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बारीक निरखून चॉईस करावी लागते आणि ते चॉईस करण्यासाठी खूप फिरावं लागतं. त्याच्यामुळे खूप टाईम कन्झ्युमिंग गणपती डेकोरेशन आहे, पण गणपती सजवताना जी मजा येते ना ती खूप भारी आहे.
साऱ्याबद्दल मॅडम तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, आता बघू, तो पसारा पण आम्हालाच मिळून आवरावा लागेल. नाही मिळून आवरला तर मलाच आवरावा लागेल.
तुम्हालाच आवरायचा आहे तो.